नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी कडधान्यांपासूनचा डोसा बनवणार आहे. कडधान्यांपासून म्हणजे काही सगळी कडधान्य मी याच्यामध्ये वापरणार नाही, तर नेमकीच कडधान्य वापरलेली आहेत. खूपच हेल्दी असा हा डोसा आहे. कधीतरी काहीतरी वेगळं ट्राय करायचं म्हणून आपण हा डोसा बनवू शकतो. चवीला देखील खूप छान लागतो, काही वेगळी चव लागत नाही. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया की मी डोसे कशा प्रकारे बनवले. तर सेपरेट वाट्यांमध्ये मी काही इंग्रेडियंट्स दाखवत नाही, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये दाखवते, कारण ही रेसिपी उरकून आज मला एक खूप महत्त्वाचं काम आहे, सो मला तिथे जायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन ते चार तास अगोदर भिजत घातलेले तांदूळ होते, ते दीड वाटी घेतले. वाटी कोणतीही घ्या मेजरमेंटसाठी, मी हा कप वापरला आहे कारण मगाशीच मी एक केक बनवला होता, सो ती वाटीच मी वापरली, म्हणजे तोच कप मी वापरला आहे. तर दीड वाटी तांदूळ घेतले, त्याच्या प्रमाणात एक वाटी मी ते काळे वाटाणे वापरले आहेत, एक वाटी भिजवलेली मूग डाळ, काळे वाटाणे देखील भिजवलेलेच आहेत. ते घालून झालं की याच्यामध्ये मी एक वाटी फ्लॉवर घालणार आहे. फ्लॉवर एक वाटी वगैरे काही नाही, बारीक कापला तर तो जास्त भरतो, मोठा कापला तर कमी होतो. अंदाजाने घाला, मी आपल्या या वाटीच्या प्रमाणानेच घेतलं आहे ते. आणि याच्यात मला ॲड करायचं होतं ते म्हणजे हिरवे वाटाणे, पण ते मी विसरूनच गेले, ते तसेच राहिले, माझ्या लक्षातच आलं नाही. आणि सगळं बॅटर बनवल्यानंतर लक्षात आलं, पण मी कंटाळा केला, राहू दे जाऊ दे म्हणून घातले नाही ते. त्याच्यानंतर मी सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घातल्यात आणि चार ते पाच आल्याचे तुकडे. विकतची आलं लसूण पेस्ट याच्यात वापरायची नाही. त्याच्यानंतर याच्यात तीन हिरव्या मिरच्या घातल्या. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली. आता या सगळ्या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मला पाणी किती लागलं हे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला कमी जास्त लागू शकेल. तर बघू शकता आता हे मिश्रण मी वाटलेलं आहे. एकदम बारीक नाही वाटलं तरी चालू शकतं. काळे वाटाणे आहे त्याच्यामुळे काळ्या वाटाण्यांची सालं असतात, त्याच्यामुळे हे मिक्ष मिश्रण जे आहे ते अगदी थोडंसं खरखरीत असं लागेल, काही प्रॉब्लेम नाही, लागलं तरी चालेल. तर बघू शकता हे असं वाटून झालेलं आहे. आता मला पाणी किती लागले, तर जो मी मगाशी कप वापरला होता तर तो कप धरून मला अडीच वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमीही लागेल जास्तही लागेल, मला अडीच वाटी लागलं म्हणजे तुम्हालाही अडीच वाटी लागेल असं काहीच नाही. त्याच्यानंतर एक भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं. बघू शकता थोडंसं जाडसरच आहे. शक्यतो डोश्याचं जे मिश्रण असतं ते पातळच केलं जातं, पण हे जाडसर वाटते ते म्हणजे काळ्या वाटाण्यांच्या सालांमुळे जाडसर वाटते. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जसं डोशासाठी आपण बॅटर बनवतो, म्हणजे जर तुम्ही डोसे वगैरे बनवत असाल तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की बॅटर कसं बनवायचं आहे. नसेल लक्षात येत तर बघू शकता जी मी कन्सिस्टन्सी ठेवली ती कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. एकदम जाड नाही ठेवायचं आणि एकदम पातळही नाही करायचं, पातळ केलं तर त्याचे घावणे होऊन जातील.
तव्यावरती आपल्याला चमच्याने पसरवायला भेटायला पाहिजे एवढी आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण उरलेलं होतं ते मी नंतर घातलं. तुम्ही देखील असंच करा जर पहिल्यांदा डोसे वगैरे बनवत असाल तर थोडंसं मिश्रण साईडला काढून ठेवायचं, कारण कधी कधी काय होतं की मिश्रणमध्ये पाणी जास्त होतं, तर अशा वेळी त्याच्यामध्ये ॲड काय करायचं असा प्रश्न येतो. याच्यासाठी पहिल्यांदा थोडं मिश्रण साईडला ठेवायचं आणि सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण ते याच्यामध्ये घालायचं. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून साईडला ठेवलं, तरी देखील मी कधी कधी साईडला ठेवते, कारण चुकून आपल्याकडून जास्त पाणी कधी कधी पडतं. आता त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घातलं आहे आणि ते डोशाचा तवा आहे माझ्याकडे, तो गरम करण्यासाठी ठेवला आहे. याला मी कुठलंही तेल वगैरे काहीही लावलेलं नाही, फक्त टिश्यू पेपरने पुसून घेतला. याच्यावरती आता दीड पळी एवढं मी बॅटर घालते आणि ते बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता इथे देखील एक महत्त्वाची गोष्ट, जे कोणी पहिल्यांदा डोसा बनवतात त्यांनी पहिल्यांदा बॅटर थोडंच घ्या, अगदी डोसा लहान आला तरी चालू शकतो. याच्यामुळे नंतर काय होईल की तुम्हाला अंदाज येईल. आणि जर जास्त घेतलं तर काय होईल, त्याचा पातळ डोसा होणार नाही, जाड डोसा येईल, जसं आपण आंबोळी बनवतो अगदी तसा होईल. त्यापेक्षा पहिल्यांदा थोडं घ्यायचं आणि त्यानंतर पसरवून बघायचं, मग आपल्याला अंदाज येईल. मी काही हॉटेलमध्ये मिळतात तसे जास्त मोठे डोसे इथे काढत नाही, तर आपल्याच मीडियम आकारांमध्ये मी डोसे काढते. तर डोसा घालून झाल्यानंतर काही सेकंदांनी म्हणजे तो जरासा सुकत आला की याच्यावरती तेल सोडून घ्यायचं. जर ब्रश असेल, ब्रशने लावलं तर खूप चांगलं, म्हणजे कसं थोडासा जर डोसा ओला असेल तर तो पलित्याला लागून आपला येत नाही, ब्रशने लावलं तर खूप जरा सोपं जाईल. असं काही नाही की कंपल्सरी ब्रशच पाहिजे, माझ्याकडेही ब्रश आहे तरी पण मी पलित्याने लावते, कारण माझा ब्रश आता मला कुठे भेटत नाही आहे, माझ्या बुबूने ते कुठे टाकलं आहे. तर पलित्याने याच्यावरती आपण तेल सोडून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय करायची आहे, एकदम लो ठेवायची नाही. तर बघू शकता डोसा असा मध्ये मध्ये लाल लाल झालेला दिसत आहे, म्हणजे डोसा आपला रेडी झालेला आहे असं समजायचं. तर अलगद अशा याच्या कडा काढून घ्यायच्या, त्या काय ऑलरेडीच निघलेल्या असतात, पण शक्यतो बारीक असा पलिता वापरला तर खूप चांगलं, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यातच आपण ॲडजस्ट करायला शिकलं पाहिजे. जर तुम्हाला डोसा पलटी करून घ्यायचा असेल तर पलटी करून घेऊ शकता, नसेल घ्यायचा असेल तर डायरेक्ट तसा फोल्ड केला तरी चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मी काही जास्त वेळ पलटी केला नाही, फक्त एकदाच पलटी मारला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता किती मस्त असा डोसा रेडी झालेला आहे. जर अजून तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर अजून थोडा जास्त वेळ याला पॅनवरती ठेवायचं आणि दुसऱ्या साईडनेही थोडंसं याला भाजून घ्यायचं, जेणेकरून तो आणि जास्त कुरकुरीत होईल. तर अशाच प्रकारे मी दुसरा डोसा देखील घालून घेतलेला आहे. तर बघू शकता अलगद असं आपण फिरवून घ्यायचं. जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर त्याला तेल लावायची काहीही गरज नाही. काही काही नॉनस्टिक पॅन असे असतात ज्याच्यावरती पाणी जरी मारलं तरी त्याच्यावरती देखील डोसा येतो. पण मी येथे काय केलं, पाणी वगैरे काही मारलेलं नाही, टिश्यू पेपरने पुसून घेतलं. टिश्यू पेपरने का पुसायचं की सगळ्या साईडने आपला डोसा हा व्यवस्थित भाजला जाईल. जेव्हा फर्स्ट डोसा आपण घालतो त्यावेळी प्रॉब्लेम येत नाही, पण सेकंड घालतो त्यावेळी प्रॉब्लेम येतो. का तर फर्स्टला आपण तेल लावलेलं असतं आणि ते तेल सगळीकडे लागत नाही, त्याच्यामुळे आपण टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं.
तर बघू शकता अशाच प्रकारे मी सगळे डोसे इथे काढून घेतलेले आहेत आणि या डोशांसोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा नॉर्मल आपण जी डेली डोस्यासाठी बनवतो बटाट्याची भाजी तशी बनवू शकता. आज मी देखील बटाट्याची भाजी बनवलेली आहे, चटणी बनवलेली नाही. बटाट्याची भाजी मी रोजच पिवळी बनवते, त्याच्यामुळे मी आज मी लाल कलरमध्ये म्हणजे लाल तिखट आणि काही स्पायसी मसाले वापरून मी बनवलेली आहे. तशी भाजी देखील या डोशासोबत खूप छान लागली. आणि जर तुम्हाला आजची ही माझी डोशाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत असेच कुरकुरीत डोसे खात राहा.